आपल्याकडे असे कमीच लोक सापडतील ज्यांना चहाच आवडत नसेल आणि चहाप्रेमींना कुठेही, केव्हाही आणि शिवाय कधीही चहाची तलप लागते. पण आजकाल साखर टाकून आता गुळाचा चहा घेण्याकडे अनेकांचा कल आहे. पण हा गुळाचा चहा जमतच नाही किंवा तो नासतो किंवा फाटतो. तसं माझ्या बाबतीत देखील व्हायचं बरं का. पण हा गुळाचा चहा बनवताना माझ्याकडून तो नेहमीच फाटायचा, त्यामुळे मी हा गुळाचा चहा करणं अगोदर टाळायचे. पण हा चहा बनवताना काही चुका टाळल्या की हा गुळाचा उत्तम आणि फक्कड असा चहा आपल्या घरीही बनवता येतो. फक्त त्यासाठी काही चुका टाळल्या पाहिजेत, काही गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत, जेणेकरून आपण गुळाचा चहा एकदम फक्कड असा तयार करू शकतो. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला हा गुळाचा फक्कड चहा कसा बनवायचा ते पाहूयात, जेणेकरून तुमचा चहा अजिबात फाटणार नाही. आता सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये साधारण या कपाने इथे मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता इथे मला साधारण हा कप भरून इथे चहा बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दुधाचा वापर करणार आहे. पण अगोदरच यामध्ये मी दूध टाकणार नाही. अगोदर या भांड्यामध्ये मी साधारण अर्धा कप पाणी घेऊन हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण 2 चमचे इथे मी गवती चहा एकदम बारीक आकारात कट करून टाकलेला आहे आणि पुन्हा इथे मी अर्धा इंच आलं बारीक किसून यामध्ये टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगोदर चहा पावडर टाकायची नाही आणि गूळ देखील टाकायचं नाही. आता जी आलं आणि आपण गवती चहा टाकलेला आहे या पाण्यामध्ये साधारण एका मिनिटासाठी मस्तपैकी असा आपण उकळून घेऊयात, जेणेकरून या दोन्हींचा अर्क या पाण्यामध्ये उकळेल आणि चहा एकदम भारी असा प्यायला लागेल. या पाण्यामध्ये साधारण एका मिनिटासाठी हे आलं आणि गवती चहा मस्त असं उकळून घेतल्यानंतर आता आपल्याला या स्टेजला यामध्ये चहा पावडर टाकायची आहे. तर यामध्ये साधारण मी अर्धा ते पाऊण चमचा यामध्ये चहा पावडर टाकलेली आहे. आता कुणाकुणाला चहा पावडर जास्त प्रमाणात चहामध्ये टाकायला आवडते किंवा कमी प्रमाणात देखील टाकायला आवडते. आता इथे चहा पावडरचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता चहा पावडर टाकल्यानंतर देखील आपल्याला ही चहा पावडर या पाण्यामध्ये पुन्हा एका मिनिटासाठी मस्त अशी मंद आचेवर उकळून घ्यायची आहे. आणि एका मिनिटानंतर ही चहा पावडर या पाण्यामध्ये उकळल्यानंतर ज्या कपाने मी अर्धा कप पाणी मोजून घेतलेलं होतं त्याच कपाने इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. त्या दूध टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हा चहा 1 ते 1.5 मिनिटासाठी मंद आचेवर मस्त असा उकळून घ्यायचा आहे. आता gulacha chaha बनवताना जी चूक होते ती पहिली चूक म्हणजे गुळाचा चहा करताना अनेक जण काय करतात, एकत्र सर्व साहित्य घालतात, ज्यामुळे गुळाचा चहा लगेच फाटतो किंवा नासतो. त्यामुळे शक्यतो काय करायचं, हा गुळाचा चहा बनवताना सर्व साहित्य एकदाच घालायचं नाही.
आणि खास करून हा गुळाचा चहा करताना चहात गूळ आणि दूध एकत्र कधीच घालायचं नाही. आता तुम्ही पाहू शकता चहाला उकळी आलेली आहे. आता चहा साधारण एका मिनिटासाठी मी मस्तपैकी मंद आचेवर उकळू देणार आहे.
आता हा
गुळ उष्ण असल्यामुळे थंडीमध्ये गुळाचा चहा पिणं आपल्यासाठी खूपच फायदेशीर ठरतं. कफ असेल किंवा खोकला असेल किंवा तुम्हाला हिमोग्लोबिनची कमी असेल तर ती गुळाच्या चहाने लगेच भरून निघते. आणि आजकाल साखर खाल्ल्यामुळे आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात आणि साखर नको म्हणून आपण काय करतो, गोड पदार्थ देखील खाणं आपण टाळतो. पण चहा नसेल तर कसं होणार? मग साखरेच्या चहाऐवजी तुम्ही हा गुळाचा चहा नक्कीच बनवून पिऊ शकता. आता साधारण एका मिनिटासाठी हा चहा मी मस्त असा उकळून घेतल्यानंतर आता मी गॅस बंद करणार आहे.
मी गॅस.
गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला यामध्ये गूळ ऍड करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर साधारण 20 ते 30 सेकंदानंतर आपल्याला या चहामध्ये गूळ ऍड करायचा आहे. इथे साधारण मी 3 ते 3.5 चमचे हा गूळ किसून यामध्ये टाकणार आहे. आता चहा बनवताना त्यात गूळ शक्यतो टाकताना गूळ व्यवस्थित बारीक किंवा किसूनच घालायचा आहे. जर गुठळ्या असलेला गूळ असेल किंवा खडे असलेला गूळ असेल तर गुळाचा चहा फुटण्याची शक्यता असते. आणि शक्यतो चहासाठी गूळ वापरताना तो शक्यतो सेंद्रिय गूळ असावा. जर पिवळ्या रंगाचा गूळ असेल तर त्यामध्ये शक्यतो काय असतं, सोडा असतो. तो सोड्यामुळे काय होतं, हा चहा फुटण्याची शक्यता असते. चहामध्ये गूळ घालत असताना गॅस बंद करूनच मगच गूळ घालायचा, नाहीतर चहा फाटू शकतो. आता गॅस बंदच आहे, बंद असतानाच हा गूळ पूर्णपणे यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आणि पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर साधारण एका मिनिटासाठी हा आपल्याला चहा न हलवता मंद आचेवर मस्त असा उकळून घ्यायचा आहे. तर तुम्ही दूध उकळण्याच्या आधी जर चहामध्ये गूळ घातला तर चहा लगेचच खराब होतो आणि चहा दूध टाकून पूर्णपणे उकळल्यानंतरच चहात गूळ घालायचा आहे. हा चहा कितपत गोड बनवायचा आहे त्याच्यानुसार यामध्ये गुळाचा वापर करायचा आणि गूळ घातल्यानंतर शक्यतो याला हलवायचं नाही. न हलवताच आपल्याला हा चहा मस्त असा उकळून घ्यायचा. आता साधारण एका मिनिटासाठी हा चहा उकळल्यानंतर लगेचच मी गॅस बंद केलेला आहे. आता यांना लगेचच आपण कपामध्ये ओतून घेऊयात. तर अशा प्रकारे चहा बनवताना काही जर तुम्ही चुका टाळल्या तर तुम्ही गुळाचा उत्तम आणि फक्कड असा चहा बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्कीच हा गुळाचा चहा बनवून पहा, तुमचा चहा अजिबात फाटणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.